नमस्कार मित्रांनो, मी स्वप्नील माझ्या शेतकरी आणि दुकानदार या चॅनलमध्ये तुमचं स्वागत करतो आहे. मित्रांनो, आज आहे अठरा मार्च दोन हजार पंचवीस आणि आज जे आहे आपण रब्बी दोन सॉरी खरीप दोन हजार पंचवीसचे जी सुरुवात आहे ती आजपासून आपण केलेली आहे. ही पाहू शकता आपल्या शेतामध्ये जी आहे ही तिर्री झालेली आहे. जर त्या वर्षी आपण नांगरटच करतो, पलटी फाळच नांगर वापरतो आपण, पण यावर्षी आता तिर्रीचा वापर केलेला आहे आपण, जे की आमच्या भागामध्ये प्रचलित आहे. एक वर्ष नांगरट आणि दोन वर्ष तिर्री. तर हा प्रकार तिर्रीचा झालेला आहे आताच ट्रॅक्टर गेल्यामुळं, हे बघू शकता मित्रांनो. तर आज मी तुम्हाला हे जी उन्हाळी मशागत आहे ही का गरजेची आहे याबद्दल थोडी माहिती सांगणार आहे मित्रांनो. तर हे करण्याचे फायदे भरपूर आहेत, जसं की तुम्ही आता इथं पाहू शकता मित्रांनो, ही आहे गोगलगाय. ही गोगलगाय ही गोगलगाय सुप्तावस्थेत गेलेली आहे सध्या. तर या स्टेजमध्ये ही काहीच का सध्या ॲक्टिव्ह नाही, पण ज्या वेळेला याला फेवरेबल कंडिशन येईल, जसं की पाऊस पडेल किंवा याची जशी फेवरेबल कंडिशन असेल त्यावेळेला ही गोगलगाय ॲक्टिव्ह होऊन पुन्हा ही मल्टिप्लिकेशन करून रिप्रोडक्शन करून ही तुमच्या पिकावरती मेन क्रॉपवरती अटॅक करेल. आणि आमच्या भागामध्ये ह्या गोगलगाईचा भरपूर त्रास झालेला आहे एक दोन वर्षाखाली. तसंच जे ही पेस्ट आपले जे आळ्या किडी ही जे आहेत हे पण अटॅक करतात. तर हे उन्हाळ्यामध्ये तुम्ही हे करून घेणं फार गरजेचं आहे मित्रांनो. जी नांगरट असेल किंवा मशागत जीही असेल, आता मी तिरी मारलो आहे, असं जमिनीचा फेरपालट होणं गरजेचं आहे मित्रांनो. खाल्ला थर वर आणि वरला थर खाली, यामुळे वॉटर होल्डिंग कॅपॅसिटी जी की जलधारण क्षमता वाढते. परत जे फंगस आहे ते फंगस एक्सपोज होतात आणि या यावेळेला ऊन भरपूर असतं. आता हे तुम्ही बघू शकता मित्रांनो, या ठिकाणी फंगस आहे. तर आता हे हे जे आहे हे ढेकळं वर आले आणि आता हे उन्हा डायरेक्ट सनलाईटला आल्यामुळं, उन्हाला आल्यामुळं या पिरियडमध्ये जे आहे हे स सूर्यातून रेडिएशन भरपूर येते आणि हे रेडिएशन ही फंगस आता ज्या वेळेला ही पेस्ट म्हणजे जी आळ्या वगैरे काही किडी आहे यांची एक स्टेज असती प्युपा.
प्युपा स्टेज जी आहे मित्रांनो, तर त्यावेळेला ती सुप्तावस्थेमध्ये असती. जसं की आता तर आपण गोगलगाईचं पाहिलंच, तसंच ती एक सुप्तावस्थेमध्ये असते प्युपा. असे ही आळ्या आता ही आळी आहे, आता ही एक्सपोज झाली नाही, आता आता याला काही खायला मिळणार नाही, हे असंच मरून जाईल आता. आणि ज्याही वेळेला तुम्ही नांगरट करसाल तर तुम्ही सकाळी अकराच्या आत करा. आता थोड्या वेळाखाली एक असं यावेळेला पक्षी ॲक्टिव्ह असतात सकाळी अकराच्या आत. आणि हे जे ते कोश आहेत त्या आळीचे किंवा किडीचे, जे की कोश अवस्थेमध्ये जाऊन बसलेली असती, ते बाहेर येतात, त्यांना खातात. त्याच्यामुळे हा दुहेरी फायदा मित्रांनो. वॉटर होल्डिंग कॅपॅसिटी वाढणार, तुमची जमीन भुसभुशीत होणार. जमीन भुसभुशीत झाली की जे व्हाईट रूट आहेत, जे की पांढऱ्या मुळे आहेत, ते पांढऱ्या मुळ्या वाढण्यासाठी मदत होणार पिकाला. मेन क्रॉप व्यवस्थित येणार तुमची, चांगली येणार. जर समजा पावसाने ओढ दिली, कोरडवाहू आहे तुम्ही शेतक तुम्ही शेतकरी समजा, आणि तुम्हाला पावसाने ओढ दिली तर त्यावेळेला वॉटर होल्डिंग कॅपॅसिटी वाढेल. असे बरेच फायदे आहेत मित्रांनो. त्यामुळे उन्हाळ मशागत ही नक्की करा तुम्ही. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट, शेतकरी गुळी जी आहे, सोयाबीनची असेल, हरभऱ्याची असेल अथवा अजून कुठल्याही पिकाची गुळी असेल, तर ती विकतात मित्रांनो. तर ती विकू नका कृपया. ते असंच आता ते पहा, ते माझ्या हरभऱ्याची गुळी होती, ती आता ते गेली त्या तिरीखाली. आता त्याचा फायदा मला ज्या वेळेला ही कुजेल, पाऊस पडेल, अवकाळी पाऊस पडेल, नाहीतर पावसाळ्याच्या तोंडावरती पाऊस पडेल, त्यावेळेला ही डिकम्पोज होईल, कुजेल आणि त्याच्यातून जे न्यूट्रिएंट्स मिळायचे जमिनीला ते मिळतील आणि त्याचा फायदा होतो आणि नक्कीच होतो मित्रांनो. हा माझा अनुभव आहे. मी अजिबात कसलीही गोळी विकत नाही किंवा मी काडी कचरा जो आहे थोडक्यात तो विकत नाही. तर अशा रीतीने मित्रांनो आज आपण दोन हजार पंचवीसच्या सीझनची सुरुवात केलेली आहे आणि अशा रीतीने मित्रांनो तुम्हीही तुमचं दोन हजार खरीप दोन हजार पंचवीसच्या सीझनची सुरुवात करा. केला असाल तर खूप चांगलं आहे, केला नसाल तर लवकरात लवकर करा. परत जमीन घट्ट झाली तर तुम्हाला नांगरायला तुम्हालाच त्रास होणार आहे, त्यामुळे लवकरात लवकर नांगरणी करून घ्या. तर कशी झाली मित्रांनो सांगा ही, आणि तुमच्या काय प्रश्न असेल तर नक्कीच विचारा. मी तुमच्या समस्या निराकरण करण्याचा मी माझ्या परीने नक्कीच प्रयत्न करेन. धन्यवाद. आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.